महावाक्य तत्वादिके पंचीकरणे खुणे पाविजे संत संगे विकर्णे द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. श्रीराम. या श्लोकात खरं तर समर्थांनी तत्त्वज्ञानच सांगितले आहे. तर मागच्या श्लोकात आपण समाधानी असणे गरजेचे आहे, सतत कशाची हाव नको असं ते सांगतात. परमेश्वर आपल्या सर्वांमध्ये आहे, अगदी सर्व प्राणीमात्रात तो आहे आणि तोच आपल्याला समजून घ्यायचा आहे. सगळ्या प्राण्यांमध्ये तोच परमेश्वर आहे हे समजून घेताना तुला संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखी वेद बोलावून घेतले ही गोष्ट सांगितली होती. अरे पोळीवर तूप तरी घे असं म्हणत नामदेव महाराज एका कुत्र्यामागे धावले होते ही गोष्ट आठव. नाहीतर गोदावरीच्या वाळवंटात पाण्यासाठी तडफडणाऱ्या गाढवाला देवांच्या पूजेसाठी आणलेले पाणी पाजणारे संत एकनाथ महाराज असतील. या सगळ्या गोष्टींमधून आपण सर्वांशी प्रेमाने आणि मायेने वागायला हवे हे समजते. सगळीच संत मंडळी मनाने अतिशय निर्मळ, अहंकार कुठे नाहीच आणि त्यामुळेच त्या सर्वांनी परमेश्वर जाणला. नुसतं जाणलाच नाही तर ते सगळेच परमेश्वर होऊन गेले. या श्लोकात सांगितलेले महावाक्य, पंचीकरण या सगळ्याचा आपण आत्ता विचार करायला नको, ते सगळे समजायला अवघड आहे. म्हणूनच समर्थ सांगतात तसे आपण वागायचा प्रयत्न तरी करूया. हे जे सगळे अवघड आहे त्याचा विचार करण्यापेक्षा संतांना परमेश्वराला जे आवडते तसे वागूया. तिसऱ्या व चौथ्या ओळीत द्वितीयेचा चंद्र असे म्हटले आहे, त्याची मजा सांगते. ऐक, आकाशातली द्वितीयेची चंद्रकोर दाखवायची आहे असं तुला तुला पटकन ती दिसत नाही. अशा वेळी आई कसं सांगते तुला, अगं ती फांदी दिसते ना, तिच्या कडेलाच आहे बघ चंद्र, दिसली का कोर तुला? फांदीची खूण सांगताच तुला पटकन चंद्र दिसतो आणि नंतर चंद्रकोरच बघण्यासाठी आधाराला घेतलेली फांदी तुझ्या नजरेआड कशी होते ते तुला समजतही नाही. अगदी तसंच आपल्या आत परमेश्वर बघायचा असेल तर अनेक मार्ग आहेत, मात्र आपण सध्या तरी सतत रामांचे नाव घ्यायचे आणि आपले कामे नीट करायची आणि याच मार्गावरून चालत राहायचं. जय जय रघुवीर समर्थ.